आवडली तुला?
Happy Daughter's Day, Mama.
Thank you Shaurya, happy daughters day. घरी गेल्यावरती मी सगळ्यांबरोबर शेअर करते की आपण एक्झॅक्टली काय घेऊन आलो. ब्लॅक फॉरेस्ट केक घेतलेला आहे. ओके, चला स्टार्ट करायचं का? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे सुट्टीचा दिवस आणि त्याचबरोबर आज आहे डॉटर्स डे. तर तुम्हाला सर्वांना आज डॉटर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मदर्स डे सेलिब्रेट करतो आम्ही, त्यानंतर फादर्स डे सेलिब्रेट करतो आणि बाकीचे इतर दिवस सुद्धा सेलिब्रेट करतोच, पण त्याचबरोबर आमच्यासाठी डॉटर्स डे सुद्धा खूप जास्त स्पेशल असतो, कारण की आमचं फर्स्ट चाइल्ड जे आहे ते सियाना आहे, डॉटर आहे. सो मी आणि चेतन खूप जास्त खुश होतो जेव्हा आम्हाला कळलं की आम्हाला मुलगी होणार आहे. तुम्हाला माहीतच असेल, americaमध्ये आधीच कळतं आपल्याला की मुलगा आहे की मुलगी आहे. सो आम्ही इतके जास्त खुश होतो आणि आम्हाला मुलगीच पाहिजे होती. त्याबद्दल ॲक्च्युली मी एक रील सुद्धा पोस्ट केली होती इंस्टाग्रामवरती. बरेच दिवस झाले त्या रीलला पोस्ट करून आणि त्याला दोन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर अजूनपर्यंत तुम्ही जर ती रील पाहिली नसेल तर नक्की पहा. सियाना जेव्हा बेबी होती तेव्हा खूप जास्त क्यूट होती आणि त्याचेच फोटोज वगैरे मी तिथे पोस्ट केलेले आहेत इंस्टाग्रामवरती. माझा जो इन्स्टा हँडल आहे तो मी इथेच देते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ह्या चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर हा video आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा असा स्पेशल daughters day celebrate करण्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहोत, कारण की सुट्टी आहे आणि म्हटलं की चला छान स्पेशल असं काहीतरी सियानासाठी प्लॅन करू. आणि आता तिला सगळ्या गोष्टी समजतात वगैरे, तर छान वाटतं तिच्यासाठी स्पेशल काहीतरी करायला. तिला आनंद होतो आणि तो ती एक्सप्रेस सुद्धा करते. So these are the things. आता आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. सकाळी ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्टमध्ये सियानाचंच आवडतं बनवलं होतं आणि शौर्यचं तर लंचही झालेलं आहे. आमचं लंच नाही झालेलं, तर बघूया आम्ही बाहेर जाऊन आज काहीतरी खायचा प्लॅन आहे, तर let's see. पण आता सियाना शौर्यला कारमध्ये बसवायचं. सिया बसली का ती कारमध्ये?
नाही, शौर्य बसलाय, त्याला ऍपल पाहिजेत म्हणे.
अरे बापरे, मग कट करून घेऊन येऊ का डब्यातून? ओके, तर शौर्य आता बसलाय कार सीटमध्ये आणि त्याला हवेत ॲपल्स आणि सियाना वरती ड्रेस चेंज करायला गेली आहे, तर तिला पण हाक मारते. सियाना, भरपूर सारे घरामध्ये ना किवी पण आहेत, ते आता मला कट करून मुलांना खायला द्यायला लागते. लवकर लवकर फळं संपवावी लागतात, नाही तर खराब होतात. ॲपल कटरनी ना ॲक्च्युली कट करायला सोपं जातं, पण मला असं वाटतं की त्याच्यातून खूप जास्त ॲपल वाया जातं. सो it's better की सुरीनेच कट कर.
चेतनी ऑर्डर केलेला आहे नवीन चाकूचा म्हणजे सुऱ्यांचा सेट. आणि नवीन नवीन कुठलं पण गोष्ट असली की आपल्याला यूज करायला अवघड जातं जोपर्यंत त्याची सवय होत नाही तोपर्यंत. बट एनिवेज ॲपल्स कट करून घेतलेले आहेत. शौर्यला देते आता, डब्बा बिब्बा नाही घेत आता, असंच देते त्याला हातामध्ये. सी यू, चला बेबी, चल सी यू पटकन.
What? Okay.
तर फायनली मॅडम आवरून आले आहेत आणि मॅडमनी असं आवरलेलं आहे. आजची hairstyle, necklace.
And I even put purple lip gloss.
सगळ्यांना म्हण happy daughters day.
Happy Daughter's Day!
चला चला चला, उशीर झालाय. आता आम्ही ह्या कॉम्प्लेक्समध्ये आलोय आणि इथे आता जस्ट आम्ही लंच केलं. आमचं फेवरेट आहे हे रुबिओज कोस्टल ग्रिल. इथे आहे सी you.
I
आणि आता सी यू फार एक्सायटेड आहे कारण की आम्ही चाललो आहोत सी यू साठी काहीतरी स्पेशल करायला. Right C you?
Yeah, you'll figure out when we reach. Yeah, because I want to keep it.
Hmm that's correct. Siana म्हणते की तुम्हाला कळेल जेव्हा आम्ही तिथे पोहोचू. तर चलो आता तिथे जातो आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते मी. ॲक्च्युली मला सियानासाठी ना थोडंसं छोटंसं असं इथे सरप्राईज surprise ठेवायचं होतं, पण मी आणि चेतन जेव्हा किंवा काहीतरी बोलतो वगैरे तिला लगेच ते सरप्राईज कळूनच येतं.
On the yellow
सो आता तिला हिंट मिळालेली आहे कुठे चाललोय काय चाललोय ते.
I'm gonna get
म्हटलं ऍटलिस्ट थोडंफार सरप्राईज तुमच्यासाठी तरी असावं, तिच्यासाठी तर काहीच नाहीये. ऊन बघा, खूप जास्त ऊन आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये कारण की आज सियानाला म्हणलं काहीतरी स्पेशल सरप्राईज द्यायचं. तर तिचं इथे ना एक फेवरेट स्टोअर आहे, तर त्या स्टोअरमध्ये खूप अशा क्यूट क्यूट गोष्टी मिळतात लहान मुलांसाठी. तर म्हणलं की सियानाला आज तिथे जे पाहिजे ते घेऊन देऊया शॉपिंग, राईट?
Yeah.
तर त्यामुळे आज माझी काही शॉपिंग नाही आहे, चेतनची काही शॉपिंग नाही आहे, त्यांची तर एनिवेजच नसते, <laughs> पण माझी काही नाही आहे, शौर्याची पण काही नसणारच. सीयू साठी मात्र स्पेशली आम्ही काहीतरी घेणार आहे, राईट?
Oh, and the Daughter's Day.
Daughters day आहे ना म्हणून सकाळपासून सगळ्यांना तेच सांगते, डॉटर्स डे आहे, डॉटर्स डे.
हम्म.
Yeah.
तर चला इकडे मॉल आहे आणि ते जे स्टोअर आहे ना ते मॉलमध्येच आहे. आता आतमध्ये गेल्यावर स्टोअरचं नाव वगैरे या सगळ्या गोष्टी मी शेअर करते. Let's go.
Hello?
शौर्याला आमच्या आज वॉक नाही करायचा अजिबात, झोप आलेली आहे हो ना. आणि आता आतमध्ये एकदा का मॉलमध्ये गेलो आणि सगळ्या गोष्टी बघितल्या की मग कसा पळतो, मग त्याच्या मागे आम्हाला पळावं लागतं.
Actually, I'm excited to go. Yeah.
Actually I am excited to go म्हणे शहाणा. चला
Where can we go?
खाली वॉकिंग कर ना तू, चाल चाल कर ना प्लीज.
Okay. This one.
Whoa, a lot of games! I love You cannot catch me. I love this
Shaurya walk कर. तर ते स्टोअर जे आहे त्या स्टोअरचं नाव आहे मिनिसो आणि
Campaign.
खालच्या मजल्यावर, म्हणजे तीन मजले आहेत या मॉलमध्ये. सो मला हेच आठवत नाही की एक्झॅक्टली कुठल्या मजल्यावरती आहे ते. शौर्याचं पूर्ण सगळं लक्ष ट्रेनकडे आहे
Please
आणि मला भीती वाटते की चेतन मागे कोणाला तरी धडकते.
Yeah.
पण बघा आलं बाबा फायनली इथे Miniso.
Oh gosh, this is a train. Wait, is that little hamster dog? Mini dog?
या सियाना
Happy Daughter's Day. Wow! Stick to the wall!
Bye कर शौर्य.
Bye!
चल हे दुकान आहे मिनिसो.
Yeah! Miniso!
Siana बघा सगळ्यात पुढं. आता तिला इतक्या दुकानातून बाहेर आणणं म्हणजे एवढा मोठा टास्क आहे, पण आज पूर्ण तिला एन्जॉय करू दे मस्त. सो म्हणूनच आज आम्ही या दुकानामध्ये आलोय की तिला मनसोक्त जे बघायचंय बघू दे, जे घ्यायचंय ते, म्हणजे एकच वस्तू घ्यायला अलाउड केलंय मी. तर बघूया आता काय घेते. तर इथे ना अशा छोट्या छोट्या वस्तू असतात. आता हे छोटे छोटे असे ऑर्गनायझर्स आहेत, एवढे क्यूट आहेत. आणि त्यानंतर हे बहुतेक तरी हेअरबँड्स आहेत, छान छान पझल्स असतात लहान मुलांसाठी. अशा खूप वेगळ्या वेगळ्या वस्तू असतात. बास्केट आहे, क्यूट आहे एकदम. आणि इथे काय काय गेम्स वगैरे आहेत, हे पण क्यूट आहे एकदम. आणि इथे वॉटर बॉटल्स पण आहेत. किंमत आहे दहा डॉलर. हे काय आहे? छोटीशी बॅकपॅक आहे. हे ऍक्च्युली मोबाईल स्टँड आहे, मस्तच आहे, क्यूट आहे एकदम.
इकडे हे पाउचेस पण खूपच क्यूट आहे. सियाना, हे बघ, या बॅकपॅक्स किती क्यूट आहेत. या घ्यायच्यात?
My favorite one is this bunny one.
ही आवडली तुला? ओ, या बनी आहे हा. ओ, एक कान त्याचा मुडपलेलाच आहे. एकोणीस डॉलरला आहे, वीस ऑलमोस्ट. हे पण क्यूट आहे ना? हे एक आहे हेअरबँडचं. हे बघा, हेअरबँड किट आहे आणि अजून पण आहेत खाली.
I know. Look at this one.
ह्याच्यात इयरिंग्स पण आहेत.
Yeah, this one, this one. I like this one. Look, look.
केवढ्या गोष्टी आहेत ना, एवढ्या गोड गोड आहेत सगळ्या गोष्टी.
Look at the last one. It's a seashell.
Mermaid.
It's
हे घ्यायचं.
शौर्याने कार उचलल्यात.
तर इथे सगळं मेकअपचं पण सेक्शन असतो. तर ह्याच्यामध्ये बघा, छोटे छोटे ब्रश, स्पॉन्जेस, त्याच्यानंतर इथे पण मेकअप स्पंज आणि हे काय काय वेगळ्या वेगळ्या मेकअप रिमूव्हर, क्लिन्झिंग पफ्स असं आहे. त्यानंतर हे पावडरसाठीचे छोटे छोटे पफ्स आहेत. सो सगळं काय काय क्यूट क्यूट स्टफ असतं इथे. आता म्हणजे दुकानामध्ये इतक्या वस्तू आहेत की जेवढ्या मला पॉसिबल होतील तेवढ्या तर मी तुमच्याबरोबर शेअर केल्याच आहेत, पण तरी सुद्धा अजूनही भरपूर गोष्टी आहेत.
I want to try the light blue.
तुला ट्राय करायचं लाईट ब्लू?
Yeah, the light blue.
बघू. Wow.
Can I do it?
अरे, ते मुलींचं आहे शौर्य.
Oh.
मुलं नाही करत तसं.
Uh-huh. I know what I look like. How do I? Here.
Okay, शौर्यला द्यायचं कार्ड ते. Shaurya,
Give it to her.
Happy daughters day to her. Finally आमची शॉपिंग झाली आहे आणि नाही म्हणता म्हणता आम्ही बऱ्याचशा गोष्टी घेतल्यात, पण ते नेहमीच होतं. तर अं, घरी गेल्यावरती मी दाखवते की सियानानी एक्झॅक्टली काय सिलेक्ट केलं ते.
Wait.
आता शौर्याला एकदा त्या ट्रेनमध्ये बसवतो आणि मग घरी जाऊया. हो ना शौर्या?
Yes, I also like the train. First, we have to
Okay, let's go. बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. सियानाने तिचा दिवस मस्त एन्जॉय केलेला आहे, तुम्ही बघू शकता, व्हेरी हॅपी. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच, पावणे सहा. तर म्हणलं आता घरी जाऊया आणि परत पुढचं सगळं कुकिंग वगैरे या गोष्टी आहेतच.
Mm-hmm. Um,
म्हणलं जाता जाता जर का केक मिळाला तर एक छोटा केक घेऊन जाऊया आणि छानपैकी सेलिब्रेशन करूया. बट that's not sure, कारण की आता शौर्या इकडे आहे बाळा,
it's like eyeliner.
कारण की आता उशीर पण होतोय. तर इथे ना सगळी दुकानं जनरली नऊ वाजतापर्यंत बंद होतात आणि एंड ऑफ the day ते केक वगैरे बेकरीमध्ये कमी कमी ठेवतात. जेवढे सकाळपासून विकले जातात तर विकले जातात आणि मग नंतर परत ते रिफिल करत नाहीत. तर बघूया, आम आमची जी फेवरेट आहे त्या बेकरीमध्ये जर का मिळाला तर घेऊ, नाहीतर मग बघूया. ते तुम्ही बघतच असाल की मॉल आता बंद होण्याची वेळ झालेली आहे. सात वाजता, आता आज रविवार आहे तर सात वाजता मॉल बंद होतो. तर कोणीच जास्त आजूबाजूला तुम्हाला दिसणार नाही, गर्दी दिसणार नाही, माणसं दिसणार नाही. One black forest in the same box is fine. Is there cake in Mango Delight or no cake? तर आम्ही घरी येऊन लिटरली दोन सेकंद झालेत असं म्हणू शकतो. आणि सियाना शौर्याला आल्या आल्या पहिले त्यांचे जे प्रेझेंट्स आहेत, म्हणजे आज जे त्यांच्यासाठी विकत घेतलं, तर ते त्यांना ओपन करायचं आहे. सो शौर्यासाठी घेतलेले आहेत या कार्स, तरी आहेत हॉट व्हील्सच्या कार्स. तर शौर्याला कुठे पण न्या, त्याला जिथे कुठे हॉट व्हील्सच्या कार्स दिसतील तर त्याला त्याच घ्यायच्या असतात, दुसरं काहीही त्याला घ्यायचं नसतं. फक्त एकच फरक आहे की या कार्स थोड्याशा डिफरंट आहेत, म्हणजे हॉट व्हील्सच्याच आहेत पण वेगळं व्हर्जन आहे असं म्हणू शकतो, हॉट व्हील्स गेटअवेज म्हणून. तर डिझाईन्स वगैरे आणि कलर्स वगैरे कार्सचे थोडेसे वेगळे आहेत. तर हे शौर्यासाठी घेतले, आता तो ओपन करू शकतो. मी दोघांना रिक्वेस्ट केलेली की घरी गेल्यावरती मी सगळ्यांबरोबर शेअर करते की आपण एक्झॅक्टली काय घेऊन आलो आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ओपन करा. तर म्हणून ते दोघं पण पेशंटली शांत बसून ऐकतायत. आणि सियानाने घेतलेलं आहे हे ही बॅग, तर ही आहे अशी आईस्क्रीम बॅग आणि त्याच्यामध्ये काय काय बऱ्याचशा वस्तू आहेत. हेअर क्लिप्स आहेत, त्याच्यानंतर ब्रेसलेट आहे, नेकलेस आहे आणि Earrings आहेत आणि बोटात म्हणजे रिंग पण आहे, अंगठी पण आहे.
Earrings.
तर असं छानसं असं त्यांनी सेट घेतलेला आहे सियानाने. Happy daughters day CC, आवडली तुला?
Thank you, Mommy. Happy Daughter's Day, Mama.
Thank you Shaurya, happy daughters day.
आणि सियानाला तिथे मी जे ग्लिटर्स लावले होते ना डोळ्याला, तर ते सेम हे ग्लिटर्स पेन्स आहेत, पेन नाही म्हणता येणार, लायनर म्हणू शकतो, I liner, तर ते घेतलेले आहेत. तर इथे कधी कधी आता काय काय म्हणजे हॉलोवीन वगैरे असतं, तर त्यावेळेस छान मुलं ड्रेसअप वगैरे होतात, तर त्यावेळेस मला हे उपयोगी पडणार. शिवाय मेकअपमध्ये मी तरी हे यूज करू शकते. सो तीन कलरचे वेगवेगळे मी ग्लिटर आयलायनर्स घेतलेत. एक ब्ल्यू आहे, एक पिंक आहे आणि एक न्यूट्रल कलर आहे, असा ब्राउनिश किंवा न्यूड कलर म्हणू शकतो. तर तसे तीन घेतलेले आहेत. तीन होते, त्याची deal होती.
Mom, these, these were rubber bands.
ओ, रबर बँड आहेत का?
<coughs>
ओके, आईस्क्रीम रबर बँड आहेत. क्यूट आहेत ना सियाना?
Yeah.
Cake आणलेला आहे आणि आपण छानसं आणि छोटस सेलिब्रेशन करणार आहोत. तर I think आपल्याला प्लेट्स लागतील.
Got
तिथे वरती प्लेट्स आहेत ते घेता.
हा, आणतो.
Special happy daughters day.
Thank you. Thank you. Happy Daughter's Day, Mommy.
Thank you.
You could say that because her mom is in India.
Yes.
So, my brother is in India too. If you're a mom,
Who? Your brother? You have a brother?
you don't have a brother, you only have a sister.
Okay.
Um, what is this? One for me.
तर सियानासाठी पिंक कलरचा घेतलाय केक आणि शौर्यासाठी चॉकलेट केक, हो ना?
त्याच्यात खूप
I got the strawberry cake.
हा आहे सीयू साठी स्पेशली स्ट्रॉबेरी मूस केक आहे आणि शौर्यासाठी स्पेशली आणलेला आहे Black forest cake घेतलेला आहे.
I didn't.
ओके, चला स्टार्ट करायचं का? सीयूनी ऑलरेडी.
ऑलरेडी स्टार्ट केलंय.
<laughs>
पहिले क्रीम खातोय.
कसं आहे शौर्य?
Good.
आणि सीयू तुला?
Great.
तर असं छानसं आणि छोटंसं आम्ही डॉटर्स डेचं सेलिब्रेशन केलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांबरोबर पण हे सेलिब्रेट करायचा आम्ही ट्राय केला. आजचा दिवस आम्ही खूप मस्त एन्जॉय केला आणि परत एकदा हेच म्हणेन की सियाना जेव्हापासून आमच्या लाईफमध्ये आलेली आहे तेव्हापासून नुसता आणि नुसता हॅपीनेसच आहे आणि we are very proud of her. सात वर्षाची आता ती होणार आहे आणि तिच्या वयासाठी ती खूप जास्त समजूतदार सुद्धा आहे, काळजी घेते, तिला भरपूर सगळ्या गोष्टी कळतात, मॅच्युअर आहे आणि अभ्यासात सुद्धा तिला आवड आहे. सो हा video ती परत पुढे कधीतरी बघेल जेव्हा मोठी होईल, तर त्यासाठी आत्ता तर तिला कळतच आहे, पण जेव्हा केव्हा परत बघेल तेव्हासाठी सुद्धा Siyana, we love you so much. आणि येस, आजचा दिवस कसा वाटला तुम्हाला बघायला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा. video जर का बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तुमची बाय.
बाय.